म्हैसूर दसरा हे नाव ऐकताच डोळ्यासमोर वैभवाची, रंगाची आणि उत्साहाची प्रतिमा उभी राहते. संपूर्ण भारतात साजरा होणारा हा एक अतिशय लोकप्रिय सण आहे. कर्नाटक राज्यातील मैसूर शहरात 10 दिवसांचा हा भव्य उत्सव साजरा केला जातो. पण या चकाचौंधीच्या मागे एक खोल अर्थ दडलेला आहे. विजयादशमी म्हणूनही ओळखल्या जाणाऱ्या दसऱ्याचे दिवस हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहेत. या काळात संपूर्ण भारतातील लोक राक्षस महिषासुरावर देवी दुर्गेच्या विजयाचा जल्लोष साजरा करतात. हे विजय प्रकाश आणि अंधाराच्या शाश्वत संघर्षाचे आणि शेवटी धर्माच्या विजयाचे प्रतीक आहे. म्हैसूरमध्ये हा उत्सव एका वेगळ्या पातळीवर साजरा केला जातो. हे शहर आकर्षक सजावट, मिरवणुका आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी जिवंत होते. 10 दिवसांसाठी म्हैसूर एका जादूच्या भूमीत रूपांतरित होते, जिथे पुराणकथा आणि इतिहास एकत्र येऊन एक अविस्मरणीय अनुभव निर्माण करतात. दसरा उत्सवात महिषासुराची कथा महत्वाची आहे. तो एक शक्तिशाली राक्षस होता, ज्याने स्वर्ग आणि पृथ्वीवर अत्याचार केला होता. त्याची अफाट शक्ती आणि जादूच्या शक्तीमुळे तो जवळजवळ अजेय बनला होता. देवता त्याला पराभूत करू शकत नव्हते. म्हणून त्यांनी मदतीसाठी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्याकडे धाव घेतली. त्यांच्या संयुक्त शक्तीमधून देवी दुर्गा प्रकट झाली, एक भयानक योद्धा देवी. प्रत्येक देवाने भेट दिलेल्या शस्त्रांनी तिला सजवले होते, जे त्यांच्या एकूण शक्तीचे प्रतीक होते. दुर्गा आणि महिषासूर यांच्यात 9 दिवस आणि रात्री युद्ध सुरू होते. तो एका टायटन्सचा संघर्ष होता, विनाश आणि निर्मितीचा वैश्विक नृत्य होता. 10व्या दिवशी दुर्गेने अखेर महिषासुराचा वध केला. हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो, विजयाचा दिवस. हा दिवस वाईटावर चांगल्याचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि भीतीवर धैर्याचा विजय दर्शवितो. दुर्गेचा विजय विशेषतः महत्वाचा आहे, कारण तो स्त्री शक्तीचा उत्सव साजरा करतो. आदिमाता दुर्गा शक्ती, धैर्य आणि दैवी स्त्रीत्वाचे प्रतीक आहे. महिषासुरावर तिचा विजय हा प्रत्येक स्त्रीमध्ये राहणाऱ्या शक्तीचा पुरावा आहे. म्हणून दसरा हा केवळ पौराणिक विजयाचा उत्सव नाही, तो स्त्री आत्म्याचा उत्सव आहे. कोणत्याही अडचणीवर मात करण्याची शक्ती महिलांमध्ये आहे याची आठवण करून देणारा आहे. दसऱ्याचा उत्सव घरातूनच सुरू होतो. घरे स्वच्छ करून सजवली जातात आणि कुटुंबे एकत्र येऊन जुन्या परंपरा पाळतात. वातावरणात उत्सुकता आणि सणासुदीच्या पदार्थांचा सुगंध पसरलेला असतो. हा नवीन सुरुवात करण्याचा, जुने सोडून देण्याचा आणि नवीन स्वीकारण्याचा काळ आहे. लोक नवीन कपडे खरेदी करतात, भेटवस्तूंची देवाघेवी करतात आणि प्रियजनांसोबत उत्साहाचे जेवण घेतात. वातावरण आनंद, एकता आणि कृतज्ञतेचे असते.
म्हैसूर दसऱ्यातील सर्वात आकर्षक परंपरांपैकी एक म्हणजे गोंबे हब्बा, बाहुलीचा सण. कुटुंबे पुराणकथा, इतिहास आणि दैनंदिन जीवनातील दृश्ये दर्शविणारी बाहुलींची विस्तृत व्यवस्था प्रदर्शित करतात. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या बाहुल्या केवळ खेळणी नाहीत, त्या संस्कृती, परंपरा आणि कुटुंबाच्या इतिहासाचे प्रतिबिंब आहे. गोंबे हब्बा म्हणजे कला, कथन आणि उत्सवाचे एक सुंदर मिश्रण आहे. आयुध पूजा आणखी एक महत्त्वाचा विधी दसऱ्याच्या नवव्या दिवशी केला जातो. या दिवशी लोक त्यांच्या व्यवसायाची साधने आणि उपकरणांची पूजा करतात. शेतकऱ्यांपासून कारागिरांपर्यंत, विद्यार्थ्यांपासून व्यावसायिकांपर्यंत प्रत्येक जण त्यांच्या उपजीविकेत मदत करणाऱ्या साधनांना आदर व्यक्त करतो. हा विधी आपल्या ध्येयांना साध्य करण्यास सक्षम करण्याच्या साधनांचा आदर करण्याचे आणि त्यांचे मूल्यमापन करण्याचे महत्त्व दर्शवितो. ही एक आठवण आहे की प्रत्येक व्यवसाय, प्रत्येक कौशल्य महत्त्वाचे आहे आणि आपल्या आदरास पात्र आहे. सातवा भाग, शाही दसरा, म्हैसूरच्या शाही भूतकाळाची एक झलक. संपूर्ण भारतात दसरा साजरा केला जात असला तरी म्हैसूरचा उत्सव त्यांच्या शाही वैभवासाठी अद्वितीय आहे. वाडेयार राजघराण्याचे आसन असलेले म्हैसूर पॅलेस या उत्सवाचे केंद्र आहे. राजवाडा हजारो दिव्यांनी प्रकाशित केला जातो, ज्यामुळे एक थक्क करणारा देखावा निर्माण होतो. शाही कुटुंब पारंपरिक विधी आणि समारंभ पाहत राहते, जे म्हैसूरच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाची झलक देते. आठवा भाग, जंबू सवारी, एक भव्य मिरवणूक. म्हैसूर दसऱ्याचे आकर्षण म्हणजे विजयादशमीला निघणारी भव्य मिरवणूक, जंबू सवारी. यातील मुख्य आकर्षण म्हणजे म्हैसूरची अधिष्ठात्री देवी चामुंडेश्वरीची मूर्ती सजवलेल्या हत्तीवर सोनेरी हौद्यावर ठेवलेली असते. ही मिरवणूक शहराच्या रस्त्यावरून मार्चिंग बँड, नर्तक, संगीतकार आणि सजवलेले हत्ती आणि घोडे यांच्यासोबत जाते. संस्कृती, परंपरा आणि शाही वैभवाचा हा एक अद्भुत देखावा आहे. नववा भाग, दिव्यांनी सजलेले शहर, दिवे, संगीत आणि उत्सव. दसऱ्याच्या काळात म्हैसूर दिव्यांचे शहर बनते. इमारती आणि रस्ते उजळून निघतात, ज्यामुळे एक जादुई वातावरण तयार होते. संपूर्ण शहरात संगीत मैफिली, नृत्य सादरीकरणे आणि लोककला प्रदर्शने यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. वातावरण संगीत, हास्य आणि उत्साहाच्या आवाजांनी भरलेले असते. म्हैसूर दसरा हा केवळ सण नाही, तो एक अनुभव आहे, जीवनाचा उत्सव आहे.
दहावा भाग, म्हैसूर दसरा: संस्कृती आणि परंपरेचा वारसा. म्हैसूर दसरा हा केवळ सण नाही, तो संस्कृती, परंपरा आणि इतिहासाचे एक जिवंत टेपेस्ट्री आहे. हा असा काळ आहे जेव्हा सर्व स्तरातील लोक वाईटावर चांगल्याच्या विजयाचा, मानवी आत्म्याच्या विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र येतात. हा 10 दिवसांचा भव्य देखावा कर्नाटकच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचा पुरावा आहे, जो लाखो लोकांना मंत्रमुग्ध आणि प्रेरित करत आहे. म्हैसूर दसरा हा जीवनाचा उत्सव आहे, जगात अस्तित्वात असलेल्या सौंदर्य, आनंद आणि आश्चर्याची आठवण करून देणारा.